मी त्याला म्हटलं, क्यों, क्या हो गया? बोले, परफ्यूम मत मारो बोले, इतर हो गया, परफ्यूम हो गया, सुगंध जो रहता ना बोले, वो अमावस्या पूर्णिमा को पीछे लगते बोले भूत लोग. मतलब क्यों? उसको पसंद है बोले उनको. मतलब क्या सुगंध? बोले चूतिया है बोला भूत. क्यों बोले? मी म्हणलं एकदम चुत्या आहे भूत. कसं काय म्हणे? अरे म्हणलं त्याला सुगंध आवडते ना, अत्तरच्या फॅक्टरीत जाऊन द्याय ना, आपल्या मागं लागून राहिले, बरं त्याला कुठेही जाता येते बा. मग माझ्या डोकं कसं वाटतं माहितीये का, देवायला जर नारळ आवडले असते ना, ते कोकणपट्टीत असते ना रे भाऊ, ते विदर्भात काय आले असते इकडं पराठीवर. आणि अक्षर आवडले असते तिकडं भंडारा, आमच्याकडे काय नाही तिकडे भाऊ खाले. आपलं आपण विचार नाही करत. आणि का नाही करत विचार? तर आता पुन्हा रिवर्स मारतो आपण. आता गेलो आपण कुठं, बाळ जन्माला आला. सचिन तेंडुलकरचं पोट्ट डायरेक्ट असं नाही म्हणून तो मोठा होईल, क्षमता वाढतील त्याच्या. पण मग जन्म घेतलेल्या बाळासोबत येतात का शी करणे, सू करणे, हसणे, रडणे, सेक्सची भावना ही जेनेटिकली येत असते. मग बाळ जन्मलेलं जे असतं हे कोऱ्या सीडी प्रमाणे असतं किंवा एमटी आपला पेनड्राईव्ह सारखं असते ते. त्याचा मेंदू कोरा असते, पूर्ण रिकाम्या डब्यासारखा असते तो. जन्मल्यापासून 0 ते 6 वर्षापर्यंत त्या बाळाला जे जे तुम्ही सांगाल, जे जे तो पाहिन, जे जे त्याच्याकडून करून घ्याल, जे जे त्याला सांगाल, त्याच आधारावर त्याची बोलण्याची पद्धत, वागण्याची पद्धत, विचार करण्याची पद्धत, त्याच्या आवडीनिवडी, त्याच्या वेगवेगळ्या विचारधारा, त्याचा कॉन्फिडन्स, हे सगळं फिक्स होत असते. हे त्यानंतर बदलवता येत नाही. आणि आपल्याकडं काय होते, 6 वर्षानंतर सगळा प्लॅटफॉर्म तयार झाला का मग त्याला सरले सांगते, सर याले हुशार करा बरं. तुम्हाला एक गंमत सांगतो घडलेली. कोणीच जबाबदारी घ्यायला तयार नाही, पोट्टे काऊन बिघडले यासाठी. मी सिनियर कॉलेजच्या लेक्चररले विचारलं, म्हटलं सर हे पोट्टे असे चौका चौकात बसून राहते, तुम्ही बरोबर म्हणलं काही लक्ष दिलं नाहीये. त्याचं म्हणणं असं होतं, ते ब्रेक कधी घ्यायचा होता आपलं, माझं कोणी काहीच नाही पाहासाठी.
तुमची काय इच्छा आहे?
नाही नाही, हा चहा किती वाजता आपला?
नंतर चहा डायरेक्ट. डायरेक्ट घेऊन सर, एंड करू. कंटिन्यू. थंड.
हा बरं झालं. हा किती वाजले रे? हो 5 वाजता थांबू आपण. मला इशारा करता वैभव, 5 वाजता थांबायचं ना? हा. ऊस गोड लागलो वावराचं नाही खायचा. हा.
आता सॉरी हा, थोडा स्वभाव, सॉरी हा. तर हे बाळ या पद्धतीने डिझाईन होते. मी सिनियर कॉलेजच्या काही लेक्चरांना विचारलं का, म्हणजे पोट्टे निव्वळ चौक राखत राहते, म्हणलं तुम्ही काही जबाबदारी घेतली पाहिजे. म्हणजे आपले काहीच नाही म्हणे, पिरियड करायला येते, आपण शिकवतो, तिथूनच येते म्हणे, ज्युनियर कडूनच तसे येते म्हणे. मग मी फर्स्ट इयर सेकंड इयर वाल्याला पाहिलं, 11वी 12वी वाल्याला विचारलं, आपल्या हातात काहीच नाही राहत म्हणे, ते 11वी 12वीतच तसे होते म्हणे. मग त्याने विचारलं उच्च माध्यमिक वाले, म्हणजे ते वरचे म्हणून राहिले का तुमच्यापासून बिघडून जाईल, हट्ट म्हणे, कोण म्हणते 10वी 9वी महत्वाचे असते म्हणे, तिकडूनच येते आपल्याकडं. मग मी त्याने विचारलं उच्च प्राथमिक वाले माध्यमिक वाले की 8वी 9वी 10वी वाले जे माध्यमिक, ते म्हणलं बा ते पोट्टे बिघडून राहिले सगळे, वरून ओरडून राहिले तुमच्यावर, आपलं काय म्हणे अभ्यासात बिझी राहते म्हणे पोरं. हे म्हणे चौथी पाचवी सातवीतूनच तसे येते म्हणे, त्याचा ढाचाच तसा आहे म्हणे तिकडून आलेला. मी त्याला विचार म्हणजे कुठं म्हणे यार 1 ते 4 मध्ये जे घडते तसे पुढे जाते म्हणे. मग प्रायमरी वाल्याला विचारलं तर म्हणे अरे बा आम्ही शिकवतो म्हणे त्याले, पण ते बालवाडीतूनच तसे येते म्हणे, का करणार आहे म्हणे आपण तरी, ते घडतच नाही म्हणे पोट्टे. मग बालवाडीवाल्या बाया ताईंना मी विचारलं, म्हणजे ताई कसं जी म्हणलं असं सगळे म्हणून राहिले, नाही जी म्हणे सर 2-3 तास तर राहते म्हणे, त्याचे हागलं मुतलंच करण्यात जाते म्हणे, त्याचं वालं खाते जाते म्हणे घरी, हे घरूनच तसे येते म्हणे, ते घरचंच तसं आहे म्हणे त्याचं. मी काही आयांना भेटलो, ते म्हणलं आई तुमच्या पोट्ट्याबद्दल असं म्हणणं आहे का, हे पोट्टे असं असं होते, वरचे म्हणते हे असं आहे ते असं आहे, आणि प्राथमिकवाले म्हणे का बालवाडी बा, बालवाडीवाले म्हणलं ते म्हणले का घरातून तसे येते ते बरोबर आहे, आम्ही खानदानच तशी म्हणे याची. मीच तर पसंत आली म्हणे. पुरा पुरा स्ट्रक्चर निघाला आहे, कोणी जबाबदारीच घ्यायला तयार नाही. तुम्ही पहा ना घरी एकदा डिस्कस करून पहा, आणि सगळं काही मग सगळे मग कोणी जबाबदारी घेतलं नाही, नशिबातच असं नशिबात. मग नशिबात जर नापास होणं होतं कायले लाताडता त्याले, मग त्याला सरळ आहे बापान सांगायचं, बाबू काही टेन्शन घेऊ नको तू, तुझ्या नशिबात 12वी नापास होणं लिहिलं होतं, तू झाला ना, बोर्डाची चूक आहे ना शिक्षकाची चूक आहे ना पेपर तपासणाऱ्याची चूक आहे, तो नशिबातच फेल आहे.
बरोबर आहे? तुम्ही मुद्दा समजून घ्या. माणसं अविचार्यातून कशा काय काय गोष्टी तुम्ही क्रॉस चेक केलं का हसायचे ते, जसं आता केलं. आता पुढे पहा आपण काय करू. आता हे बाळ जन्माला आलं, या पद्धतीने घडत आहे. आणि सगळ्यात आधी बरं ह्या पोटायला आणि जिथं नाही न्यायचं तिथंच नेते लहानपणी. पांठेल्यावर तर नेतेच, राष्ट्रीय तीर्थस्थळ आहे ते, त्याला नेतेच तिथं. आणि तो पांठेला काका मामा त्याचा प्रेम एवढं आठवून घे बाबू हे मा ये. आणि त्याला मग ते चेरी, गुलकंद, चमन, सोप, खोबरा किस देत नाही त्याले. पप्पाल बेमन सालेमन मन मन मेमन आपकर मार त्याला, मार त्याला, मार घे दिला त्याला मेडल देऊन राहिला. ह्या शिवा द्यायचं. मग हे असे शब्द कधी कानावर पडते. तुम्ही पाहिलं असेल एक दोन पोराचे व्हिडिओ खूप व्हायरल झाले, खूप शिवा देत होते. हो का? इच्छा आहे का ते? ते एवढूस कोणता शब्द वापरते पोट्ट? शंकरपाळ्या. हा, तर ऍक्च्युअली खरं सांगा, हे शंकरपाळ्या म्हणजे काय होते? हा? कोण आहे गडचिरोलीतलं इकडे आहे का? काय असते रे बाई? तू आहे काय असते? शिवी काही? खरंच खरं सांग. हम्म, हे आपले शंकरपाळे. अरे देवा, हो रे बाई, बरोबर आहे. ते पोट्ट त्याला शंकरपाळ्या म्हणते. अच्छा, बरं, त्याला म्हटलं पाहिजे, त्यांना शिकलं कुठून तरी. मुद्दा लक्षात राहा तुमच्या. लहान पोरांसमोर बोलत असताना खूप काळजीपूर्वक बोलावं लागते. ते ज्याच्या संपर्कात असतील त्याचे हावभाव, त्याच्या बोलण्याची लकब, त्याचे शब्द आपोआप चोरून घेते. तुम्ही पाहिलं शाळेत पोराला टाका, आमच्यासारखा जर शिक्षक असत तर तो आमची स्टाईल मारायला पाहिजे. मी सुरुवातीला गॉगल न घालून जातो, एक दिवस पोट्टे गॉगल घालून घालले होते. <laughs> हा, तर ते तुम्ही कचरा वेचा, ते बरोबर वेचते कचरा वर्गात, ते इम्प्रेशन असते त्याचं. आपल्या इथं त्या शिवा अशा येतात बरोबर हळूच कण डोक्यात येतात त्याच्या. मग ह्या शिवा दिल्यावर घरचे म्हणते बापा असा मोठ्यासारखा बोलते म्हणते, त्याचं कौतुक करतात चुकीचं. त्याला असं वाढत, त्याला शब्दाचे अर्थ कळलेले नसते. यानंतर काय होते की हळूहळू पोरगं थोडं मोठं होते. चिकित्सक असतात, तुम्ही पाहिलं असेल त्याला कडीवर असं घेऊन जा, तो कधी फुल तोडते आणि त्याच्या पाकळ्या अलग अलग करून टाकते माहित नाही पडत. लहान मुलांना खेळणे अंडे घेऊन देत नाही लोक, हे तोडते म्हणते, तो तोडत नसते. त्याला प्रश्न पडते चक्की घुमते कसं, ते कुतळ कातड करून पाहिजे.
अनुकरण सुरू झालेले असते. ये इकडं, ये इकडं, डिगी डिगी, मम पे मम मम मम. पोट्टेले तीन तीन शब्द शिकवते एक एका वेळेस. लहानपणी त्याला मम म्हणते, मग मग पाणी म्हणते, मग मास्तर सांगते, "This is the H2O." <laughs> Confuse आहे पुरे पोट्टे, कायले का म्हणाव, H2O म्हणाव का पाणी म्हणाव का का म्हणाव, संज्ञा आहे म्हणा ती, गमतीचा भाग झाला. तर असं आपल्याला आपलं शब्दसाठा वाढत जात असते. या मुलांना लहानपणी आपण ज्या पद्धतीनं प्रतिसाद देत असतो तसाच प्रतिसाद ते पुढे देत असतात. उदाहरणार्थ, तुम्ही घरी एखाद्या दिवशी आई असते ना आपली आई, काकू, मामी पोळ्या करत असते, हे रांगत रांगत जाते, दे. का मागते तो? कणिक मागते तो, दे दे दे. मग हे अशी पाहिजे, राहू दे ना, खेळ ना बाहेर, दे दे. मग त्याले आई कधी देते माहित तुम्हाला? घे. कसं घे, आला मोठा, घरभर कर, सावळाला ती माय आहे तेव्हा पण आणली, त्याच्याचसाठी आणलं मले. तो मग का करते? करते तो. तो फरशीवर या पद्धतीनं मुवमेंट करतो. दोन तीनदा हे होते, दोन तीनदा तो मागतो आणि त्याला या पद्धतीने तो कळतो. त्याला लक्षात येते काय, जिकडं असं एवढं फिरवलं तेवढी कणिक इकडे पसरते. तो चौथ्यांदा पाचव्यांदा करत नाही, कारण त्याला त्याच्या ज्ञानाची रचना त्याने केलेली असते. त्याला ज्ञानरचनावाद म्हणते आमच्या शिक्षणाच्या भाषेत. स्वतःच्या ज्ञानाची रचना स्वतः अनुभवातून तयार करते. तर हे चार पाचदा केल्यावर त्याच्या लक्षात येते, पुन्हा तो करत नाही. परंतु अनेक गोष्टी आयत्या दिल्या गेल्या आहेत त्याला, आयत. आणि म्हणून चिकित्सक दृष्टिकोन जो आहे, चिकित्सा करणे आहे, प्रश्न विचारणे आहे, हे होतच नाही. वडील इतकं फुलासारखं, आई इतकं फुलासारखं जपते पोरायले, साखरही आणू देत नाही बाहेरून, स्वतःच्या लग्नाचा बँड नाही ठेवू देत त्याले. पहिलंच लग्न आहे म्हणते, का 10 करते लोक, पहिलंच लग्न आहे म्हणते. आणि मग असे पोरं जेव्हा बाजारात जातात, कॉन्फिडन्स नसणारे, आयतं मिळालेले, बायको म्हणते बाजार घेऊन या, पहिले घेते ह्या टमाटे, भडक रंग आकर्षित करते.
याला आत्ता माहित झालं. <laughs> हो का म्हणते, यायला पहिलेच माहित आहे. टमाटे भटकन घेते, मग वांगे, कोबी, आलू, मेथीच्या जुड्या असा टाकते. पाठीवर टाकला का निघाला, आणि पाठ खाजवत खाजवत घरी येते. टमाटे फुटले, फुटनच ना टमाटे. आजपर्यंत आयतं आणलं नाही ना, याला आयतं भेटलं. चुकलाच नाही तर शिकलाच नाही. जो चुकत नाही तो शिकूच शकत नाही. याचं उत्तम उदाहरण आहे छत्रपती शिवाजीराजे. पुरंदरचा तह केला, जिंकलेले किल्ले द्यायला लागले, जमीन द्यायला लागली. डिस्टर्ब झाले का? बसले संध्याकाळचे, नाही यार आता काही प्रश्न नाही. झालं ते झालं जावे भाऊ, आपल्या जेवढ्या पुन्हा थांबू, कायले लोड घ्यायचं फालतू नाही. प्लॅनिंग केलं, नियोजन केलं, काय चुका झाल्या, काय पुढचा आपला शत्रू किती महत्वाचा आहे, त्याचा जो काय काय आहे, कसं त्याला आपल्याला टफ देता येईल. आणि मग ज्या पद्धतीने त्यांनी पुढे निघालेत, 300-350 किल्ले घेऊन टाकले. चुकल्या गोष्टीचं परीक्षण करता आलं पाहिजे, विश्लेषण करता आलं पाहिजे, कुठं चुका झाल्या ते समजून घेता आलं पाहिजे. प्रत्येक माणूस चुकतो, निश्चय नियम आहे, तो चुकतोच. परंतु आपल्या लहानपणी आपल्याला सतत सांगितलं चुकायचं नाही. लहानपणी भीती, चुकायचं नाही, पोहायला जाऊ का मरशील ना, डायरेक्ट तेरवीच्या पत्रिका छापते. कॉन्फिडन्स देतच नाही. घे मी सायकल चालू नको पडशील. साधी भाजी जरी करायला गेली पोरगी, पाहिजो जळशील, अरे तू उभी राह ना तिथं. आणि कमी कमी ती शिकण कधी, तुम्ही शिकणार कधी? MA झालेलं पोट्ट पोस्ट ऑफिसवर मध्ये भेटलो तुम्हाला आता, माझ्यासोबतच MA झाला तो. मनी ऑर्डरचा फॉर्म भरायचा होता, काही वर्षा पहिलीची गोष्ट आहे. मनी ऑर्डरचा फॉर्म भरायचा होता. मला म्हणे इथं काय लिहायचं? म्हणलं बाबू जागाच नाही तिथं काही लिहायले. फॉर्म पाहिला का तुम्ही मनी ऑर्डरचा? मनी ऑर्डरचा फॉर्म पाहिला का तुम्ही? कोणीच नाही पाहिला. तो पहा, त्याच्यावर स्पष्ट लिहून नाही, जास्तीची माहिती लिहू नका म्हणते ते. <laughs> तर जागाच नाही ते, कोण पाठवतंय आणि कोणाला पाठवत, बस. तर याचा अर्थ काय हे विचारलं असतं मी समजलो असतं. की ठीक आहे, तुला हिंदी नाही समजली, इंग्रजी नाही समजली, बा ठीक आहे, it's okay. का लिहायचं इथं चुकलं तर 50 पैशाचा फार्म आहे, तो चुकनच ना. 50च पैसे, 100 1 रुपया, 10 रुपये, चूक तर दुरुस्त होईल. आमची माहिती खूप डेंजर आहे, अर्धी नॉलेज आहे आपल्याजवळ.
नगर परिषदच्या निवडणुकीच्या दिवशी माझा एक मित्र बस स्टॉपला भेटला, व्याख्यानाला जात होता. मला माहित होतं यानं मतदान नसन केलं. का रे म्हणलं संजू, मतदान हट म्हणे मी नाही करत. काहून रे, लाईट नाही, नाल्या साफ होत नाही असं. अरे बाप रे बाप, मला लेक्चर दिलं, मी ऐकलं. म्हणलं बाबू संजय, तू राहतं ग्रामपंचायत मध्ये, निवडणूक नगर परिषदची आहे, मग तुला मतदान करायचा अधिकारच नाही ना. एवढा लेक्चर दिलं काय ना तुला? निवडणूक कायची? नगर परिषदची. हा राहतोय ग्रामपंचायत मध्ये आणि तरी लेक्चर ठोकलं मी, मतदान काऊन नाही केलं. आणि ह्या राज्यशास्त्र शिकला आहे. <laughs> म्हणजे याचा सत्कार करावा का याला ज्यानं शिकवलं त्याचा करावा? दोघाचाही करावा. आता याचा सेल उतरले का? ओके, दे. किती वाजले रे बाई? ओके, हा अर्धा तास महत्वाचं आपल्याला. हा, आता बघा, आपण इथपर्यंत पाहिलं की पोरं कशा पद्धतीने शिकतात. आता आपल्या इथं बऱ्याचदा कसं असते, पोरी पाहायला पाहुणे येते, पोरं पाहायला पाहुणे येते, ते राजस्थानातूनच आले असते, पाणी जाते लगेच लगेच बसत नाही तर पाणीच आहे नाही दाखवते रपकन पाणी नाही विचारलं म्हणजे ते मानपानाचं तर अलग चॅप्टर आहे आपल्या ह्याच्यात. हा गडची म्हणजे आठवलं म्हणून तुम्हाला सांगतो, हे प्रोग्रामिंग मधूनच अहंकार जन्माला आलेला आहे, असे मानपाना वगैरे. आम्ही वर्धेहून गडचिरोली आलो होतो पत्रिका द्यासाठी, मित्राच्या बहिणीची पत्रिका दिली. आणि मी त्या मित्राला विचारलं लग्नात, अरे म्हणजे तो कुठं आहे ज्याच्या घरी गेलतो आपण इथून पत्रिका द्यायला? तो काही बोलला नाही. मग रात्री पुन्हा विचारलं, अरे म्हणजे तो दिसला नाही, आपण एवढ्या दूर गेलतो रातभर म्हणलं. तर म्हणजे त्याला माहित, ते म्हणे आपली चुलत मामा आहे म्हणे, तर आईले फोन आलता म्हणजे म्हणतो ते म्हणे का बा प्रशांत आला होता, पत्रिका दिली त्यानं, पण ये नाही म्हणलं. म्हणलं खरंच का बे? हो म्हणे. पण पुढच्या वेळेस तू फक्त येच म्हण, फक्त ये नाही म्हणलं. पत्रिका कायला गेला, पागल आहे तो. म्हणजे चर्चा तर झाली, लग्न आहे, असं आहे तसं आहे वगैरे झालं ना चर्चा तिथं, ये नाही म्हटलं म्हणून आला नाही. मानपान, मानपानाच्या वस्तू समाज याच्यातच गुरफटला आपला. आमच्या एका मित्राला जवळ नाचेच नाही, आमच्या शाळेकडून चालली होती वरात, मी होतोच रात्रभर तिकडे कार्यक्रमात. मग मी पाहत होतो, मला लक्षात आलं काहीतरी गडबड आहे. जावयाला ओढे जावई नावाचा प्राणी माहेरी गेला बायकोच्या, अरे बाप, एवढा करंट येते त्याच्यात, <laughs> फुल चार्ज. का करू नका नाही, त्याला सुधरतच नाही. ह्या असा करे कसं तरी त्याचं म्हणजे त्याला नाही वाचत नाही. मग मी गेलो शाळेच्या जो जात असताना मी आमच्या मॅडम म्हटलं, मॅम मी जाऊन येतो थोडंसं मित्राच्या घरचं भावाचं. मग त्याला म्हटलं, काऊन रे? अभि म्हणे ते अहेर केला म्हणे आपण सकाळी, तर यार प्रॉब्लेम झाला म्हणे. म्हणलं काय प्रॉब्लेम झाला? ते थोडेसे म्हणे कपडे गेले नाही म्हणे दोन तीन त्याले. कोणते कपडे? त्याला विचार म्हणे तू, ते पट्टे पण चांगले असं. मी गेलो, म्हणलं काऊन जावे काय झालं म्हणलं, त्याला घेऊन गेलो. अरे तू म्हणे आपल्याला राहत जाऊ दे म्हणे, मला नेऊन द्या म्हणे तुम्ही बस स्टॉप चला म्हणलं, चाललं जाऊ म्हणलं. पण झालं का म्हणलं? सकाळी म्हणे अहेर दिला म्हणे म्हणे. म्हटलं हो. मग सगळ्याला सगळे कपडे दिले म्हणे जावयाले. म्हटलं तुम्हाला बन्यान चड्डी दिलीच नाही म्हणे मला. बरे असं आहे काही का हो? पण मी <laughs> मी म्हणलं जावई तसं नाही आहे. मी गाडी थांबवली बरोबर, बाजूला नेले. अरे म्हणलं हेट, म्हणलं तुम्ही मला सांगू याला वाटलं म्हणलं भलतंच काहीतरी आहे. काहून म्हणे ते बॉक्स केले ते म्हणलं तेच ना म्हणलं बॉक्समध्ये. हो तुमचा बॉक्स मॅच पॅक केला म्हणलं. मी म्हणलं याले वे आपला जवळ एवढा भिकारी आहे का ते, का त्याला चड्डीन बन्यान देऊन राहिले तुम्ही असं मग म्हणलं म्या म्हणलं जावई त्याचा फालतू लावला असो, चला म्हणलं तुम्ही आलं की. मी संध्याकाळी म्हणले तो विचारे, अभि तुम्ही का सांगितलं म्हणे त्याले? मी म्हणलं तुझ्या जवळ एक नंबर भैताड आहे म्हणलं.